मृण्मयीने आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगितली की तुमची केमिस्ट्री अजिबात जमत नव्हती, तुम्ही भांडत होतात, पण समहाऊ शूटिंग संपल्यानंतर तुम्ही जेल झालात, पण कॅमेरा ऑन असायचा त्यावेळी तुम्ही फॅब्युलस तुमची केमिस्ट्री दाखवत होतात.
कारण <laughs>
तर मला विचारायचं आहे, तुझा टेक काय आहे ह्याच्याबद्दल?
पण केमिस्ट्री उलट मी म्हणतो की भांडण सुद्धा एक प्रकारची केमिस्ट्रीच आहे ना.
येस, बरं. पण भांडणाचं कारण काय होतं असं तुमच्या?
काहीच कारण नव्हतं, बस एकमेकाचा चेहरा आवडायचा नाही आम्हाला. <laughs>
अरे पण तुमच्या दोघांचे चेहरे इतके सुंदर आहेत, का आवडत नव्हतं?
हो, मग काय माहिती. <laughs> I think ते रिफ्लेक्ट होतं वरती, काहीतरी एक ऋणानुबंध जोडलेले असतात, ते भांडणापासून सुरू होतं आणि मग नंतर तुमची मैत्री होते. काही वेळेस मैत्री सुरू होते, खूप टोकाचं भांडण सुद्धा ना दोन मित्रांमध्येच होऊ शकतं.
बरोबर, खरंय.
परक्या माणसाबरोबर कधी तुमचं असं टोकाचं भांडण नाही होणार, तुम्ही सोडून द्याल, म्हणाल की जाऊ दे ना, चल सोड.
नाही होत.
सो आमचा इनफॅक्ट भांडण जरी तिकडे भांडणाने सुरुवात झाली तरी केमिस्ट्री होती म्हणून ते भांडण होतं, नाहीतर एवढं नाही झालं असं आम्ही बॉदरच केलं, हा तू तुझ्या मार्गी मी माझ्या मार्गी, तसं नव्हतं.
म्हणून भांडण झालं, नाही तर झालंच नसतं. बरोबर.
आम्ही रोज उठायचो आणि नेटाने नियमाप्रमाणे भांडण सुरू करायचो सकाळी <laughs> आणि भांडायचोच.